नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. ज्ञानदीप शाळेकडे जाणारा रस्ता सुधारा नाहीतर सव्वीस जानेवारीला साखळी उपोषणाला बसण्याचा पालकांचा इशारा. खेड पंचायत समितीच्या परिसरात अस्वच्छता, कचऱ्यासह दारूच्या बाटल्या निदर्शनास. भाग्य थोर म्हणून रामभेटीचा योग आला, हवप येसरेबुवांना अयोध्येतून बुलावा. आणि खेड येथील प्रसिद्ध श्री चौंडेश्वरी देवीच्या नवरात्र उत्सवाला प्रारंभ. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच खेड तालुक्यातून मोठी महत्त्वाची बातमी आहे. खेड तालुक्यातील ज्ञानदीप शाळेकडे जाणारा रस्ता सुधारला नाही तर येत्या सव्वीस जानेवारी रोजी स्वतः पालक विद्यार्थ्यांना घेऊन साखळी उपोषण करणार असल्याचा इशारा पालकांनी दिलाय. यावेळी संतप्त पालकांनी नगरपालिका कार्यालयात धडक दिली. माजी आमदार संजयराव कदम, नगरसेवक अजय माने, तानाजी सावंत, मंदार आपटे, अभिजित पाटणकर, अभिजित चिखले, प्रसाद पाटणे, भक्ती काळे, अनुष्का सोमण, आनंद सोमण, लायन्सचे विचारे हे देखील यावेळेस उपस्थित होते. ज्ञानदीप शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून गेली पंचवीस वर्षे जागोजागी खड्ड्यांचं साम्राज्य या रस्त्यावरती निर्माण झाले. अनेक वेळा याविरुद्ध तक्रारी करून देखील खेड नगरपालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याने सव्वीस जानेवारी रोजी विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही सर्व पालक उपोषणाला बसणार असल्याचं निवेदन खेड नगरपालिकेला आता सुपूर्द करण्यात आलंय. तर या बातमीची माहिती मिळताच माजी आमदार संजयराव कदम यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पालकांना सहकार्य केलंय आणि प्रत्यक्ष प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तिथे बोलावून घेत याबाबत जाब विचारला. मात्र प्रशासनाकडे कोणत्याही पद्धतीने पालकांचे समाधान होईल असे उत्तर न मिळाल्याने माजी आमदार संजयराव कदम यांनी कर्मचाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं आणि जाब विचारलाय. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे देशात सर्वत्र स्वच्छ भारतचा नारा देत स्वच्छतेचा जागर केला जातोय. यासाठी देश पातळीपासून ते अगदी गाव पातळीपर्यंत स्वच्छतेबाबत जनजागृती आणि जागरूकता करण्यात येते. तर या संदर्भात जागरूकता करण्यासाठी शासन स्तरावरून विविध अभियान देखील राबवण्यात येतात. शासन स्तरावरून विविध उपक्रम देखील आणि अभियान देखील राबवण्यात येत आहेत. मात्र खेड पंचायत समितीच्या परिसरात अस्वच्छता दिसून येते.
पंचायत समितीच्या परिसरात कचऱ्यासह दारूच्या बाटल्या पडलेल्या पाहायला मिळतात. मात्र या बाटल्या नेमक्या कोण टाकत आहे याचा तपास होणे गरजेचे असल्याचं आता बोललं जातंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. भाग्य थोर म्हणून राम भेटीचा योग आला. खेड येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप येसरे बुवा यांना बावीस जानेवारीला अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्री रामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास उपस्थित राहण्यासाठी खास अयोध्येहून बुलावा आलाय. खेड येथील विश्व हिंदू परिषदेकडून त्यांच्या अयोध्येला जाण्यासाठीची संपूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे. रामनाम घेत येसरे बुवा यांच्या प्रस्थानाची मिरवणूक खेड रेल्वे स्टेशन पर्यंत काढण्यात आली. तर यावेळी खेड रेल्वे स्टेशन येथे विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, नरेश इदाते, भरत कारले, सातपुते, भाजपाचे शहराध्यक्ष अनिकेत कानडे पटेल यांच्यासह वारकरी संप्रदायातील वारकरी उपस्थित होते. तर यावेळी हबप येसरे बुवा यांनी दीपवाहिनीशी बोलताना आपला आनंद व्यक्त केलाय.
स्वागत. खेडमधील सुप्रसिद्ध कीर्तनकार येसरे बुवा आज आपल्यासोबत आहेत. अयोध्येमध्ये बावीस तारखेला जो कार्यक्रम होणार आहे, श्रीरामचंद्रांच्या प्रतिमेचं मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापना होणार आहे, तर त्यासाठी अयोध्येहून त्यांना निमंत्रण आलंय आणि आज ते त्यासाठी प्रस्थान करतायत. तर येसरे बुवा, तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
नमस्कार, जय श्रीराम. आत्ता या ठिकाणी जे पाचशे वर्षाच्या नंतर जो निकाल आला की आमच्या सगळ्यांचं या ठिकाणी जीवन म्हणजे प्रभू राम. त्या रामांचं या ठिकाणी जेव्हा पाचशे वर्ष निकाल झाला त्याच्यानंतर ही या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बावीस तारीखला आहे. तरी मी विश्व हिंदू परिषदचं काम करत असताना गेली पंचवीस वर्ष माझ्याबरोबर या ठिकाणी विश्व हिंदू परिषदचे जिल्हाध्यक्ष बिपिन दादा आहेत, नरेशजी इदाते आहेत आणि आमच्या या विश्व हिंदू परिषदच्या अन्य कार्यकर्ते आहेत. तरी मी गणपत पांडुरंग येसरे, खेड तालुका वारकरी संप्रदाय महामंडळ महामंडळ जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी निवड आहे. आपल्या ठिकाणी एक वारकरी मठ आहे. तरी आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही हे काम करत असताना, विश्व हिंदू परिषदचं काम करत, धर्माचं काम करत असताना माझी या ठिकाणी अयोध्येतून जी निवड झाली, आमचे सर्वस्व या ठिकाणी प्रत्यक्षात जिल्ह्यातून तिघांची निवड झालेली आहे. आमचे धनंजय चित्रे, तसेच या ठिकाणी बबन असे त्या वाघरमधून असे या ठिकाणी ज्याची निवड झाली, तरी आम्हा सगळ्यांचं या ठिकाणी जे वारकरी संप्रदाय म्हणा अन्य कोण असू द्या, तरी राम हा गेली कित्येक वर्ष आम्ही देखील या ठिकाणी दोन तीन शिलान्यास किंवा या ठिकाणी प्रत्यक्षात वीट या सगळ्या कार्यक्रमाचे किंवा राम मूर्ती उत्सव हे साजरा करत असताना गेली कित्येक वर्ष समाजाची जी उत्कंठा होती ती पूर्ण झालेली आहे. आणि त्याच्यासाठी बावीस तारीखला प्राणप्रतिष्ठा आणि त्याच्यासाठी माझी या ठिकाणी आमच्या संघटनेच्या माध्यमातून काम आमच्या बिपिन दादा नरेशजी इदाते, अन्य कार्यकर्ते आमच्या खेड तालुक्यातले, अन्य जिल्ह्यातले की अनिरुद्ध भावे हे देखील या ठिकाणी प्रत्यक्षात विजयजी चितळे अशी सगळी मंडळी आमचे काम कर कार्य करत असताना तेच पाहून वरून संघटनेने म्हणजे अयोध्येतून माझी या ठिकाणी आम्हा तिघांची तिकीट देखील त्या सर्व खर्चासह त्यांनी आमचं नियोजन केले. तरी मी आम्ही वारकरी संप्रदाय माझी या ठिकाणी आमच्या वारकरी संप्रदायाचे उपाध्यक्ष आणि या ठिकाणी प्रत्यक्षात आमचे चंद्रशेखरजी सावंत, अन्य या ठिकाणी टाळकरी मंडळी आमचे साथीदार राजारामजी खांडेकर महाराज हे सगळे माझे साथीदार इथं उपस्थित आहेत. तरी आम्ही या ठिकाणी प्रत्यक्षात तिथे आज प्रस्थान करत आहोत आजच्या या तारखेपासून आणि बावीस तारखेला तिथं पोहोच म्हणजे माझी नियोजन केलेली आहे. तरी या ठिकाणी प्रत्यक्षात मी आता मॅडमनी विचारल्याप्रमाणे तुमच्याकडे असं सांगू इच्छितो की आम्ही या ठिकाणी या रामप्रभूच्या मोठ्या जल्लोषाने उत्सव पुन्हा परतीच्या प्रवासात आल्यावरती देखील या रामोत्सवाचे साजरे होतील. तरी या ठिकाणी आम्हा दीपवाहिनी तर्फे या ठिकाणी आम्हाला जे विचारणा केली त्याबद्दल दीपवाहिनीच्या.
वळूयात पुढच्या बातमीकडे. बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. सोहळा भव्य होईल अशा प्रकारची तयारी आता सुरू आहे. सोहळ्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा दिवसांचं व्रत ठेवलंय. या दिवसात मोदी जमिनीवर झोपताना दिसून येत आहेत. अन्न पाण्याला हात लावत नाहीयेत. दिवसभर फक्त ते नारळ पाण्यावरती आहेत. पंतप्रधान मोदी यांनी बारा जानेवारीपासून व्रत सुरू केलंय. मोदी म्हणाले होते की देवाने मला सर्व भारतीयांचा प्रतिनिधी म्हणून प्राणप्रतिष्ठेसाठी निवडलंय. ही गोष्ट लक्षात घेत मी अकरा दिवसांचे अनुष्ठान करणार आहे. या अनुष्ठानासाठी मोदी यांनी अकरा दिवसाचे व्रत ठेवले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा दिवसांसाठी यमनियम पाळण्याचं ठरवलंय. त्यामध्ये उल्लेख केलेले सर्व नियम ते कठोरपणे पाळत आहेत. त्यानुसार सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी उठणे, ध्यानधारणा करणे, सात्विक अन्न घेणे, योगा करणे अशा गोष्टींचा यात समावेश आहे. दापोली शहरातील रसिकरंजन नाट्यगृहामध्ये अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेच्या पंचवीसाव्या वर्धापन दिन सोहळ्याला दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम हे उपस्थित राहिले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन आणि श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेच्या वतीने आमदार योगेशदादा कदम यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी लोकशाहीर आणि कलावंतांना भेडसावणाऱ्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी पाठपुरावा करेन असे आश्वासन आमदार योगेशदादा कदम यांनी सर्वांना दिले. तसेच कलाकारांना शाश्वत मानधन मिळावं यासाठी सुद्धा आपण शासन स्तरावरती पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी या कार्यक्रमाला माजी समाज कल्याण सभापती भगवान घाटगे, माजी सभापती प्रकाश कालेकर, अखिल भारतीय मराठी शाहीर मुंबईचे कोकण विभाग अध्यक्ष अरविंद बुवा जाधव, सचिन जाधव, गोरखनाथ शिंदे, जहूरभाई कोंडविलकर यांच्यासह वारकरी संप्रदायाचे लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राजापूर लांजा साखरपा मतदारसंघातील ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या घरी गुरुवारी सकाळी एसीबीच्या पथकाने धडक देत चौकशी सुरू केल्याने मोठी खळबळ उडाली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने साळवींसह त्यांची पत्नी आणि मोठा मुलगा यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय. यावेळी राजन साळवी यांनी पोलिसांना प्रश्न उपस्थित करत मला अटक करा पण कुटुंबाला का अडकवता अशी भावना व्यक्त केली आहे.
माझ्या मूळ घरावरती, नंतर माझ्या हॉटेलवरती, माझ्या बंधूंच्या घरावरती चार पाच पथकं आलेली आहेत. त्यांच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे आणि मला आता मिळालेल्या माहितीप्रमाणे माझ्यावरती गुन्हा दाखल त्यांनी केलेला आहे. एक गोष्ट दुर्दैवाची हे सांगू इच्छितो आपल्याला की माझ्यावरती गुन्हा दाखल करा, कारण मी एक लोकप्रतिनिधी आहे. त्यांच्या दृष्टीने मी काय गुन्हा केला असेल, राजन साळवी काय आहे, कसा आहे हे माझ्या कुटुंबाला माहिती आहे, माझ्या पक्षाला माहिती आहे, माझ्या जनतेला माहिती आहे, माझ्या मतदारसंघाला माहिती आहे. परंतु मी हे करत असताना ह्या पोलिसांच्या माध्यमातून, ह्या सरकारच्या माध्यमातून माझ्या पत्नीवरती आणि माझ्या मोठ्या मुलावरती गुन्हा दाखल केला, ही अक्षरशः खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून निश्चितपणे भविष्यामध्ये याचे परिणाम ह्या सरकारला भोगावेच लागतील हे माझं मत या ठिकाणी आहे.
नेमकं अधिकाऱ्यांनी काय काय प्रश्न विचारले किंवा काय?
नाही, अजून चौकशी चालू आहे. माझं कुठे त्यांनी अजून स्टेटमेंट घेतलं नाही आहे, माझ्या कुटुंबाचं घेतलं नाही आहे. चौकशीच्या आधारे पुढे आता ते माझ्याकडनं माहिती घेतील असं मला वाटतं.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आपल्याला काय विचारणा वगैरे केली आहे?
हो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सतत माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहे आणि हे जेव्हा समजलं तर तातडीने मला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा मोबाईलद्वारे मला फोन आला आणि विचारपूस केली आणि बोलले, राजन तुझ्या पाठीशी संपूर्ण शिवसेना, संपूर्ण महाराष्ट्र आहे, हे त्यांनी मला सांगितल्याचा मला अभिमान निश्चितपणे या ठिकाणी आहे.
साहेब, नेमकं नेमकं हा एकशे अठरा टक्के हून अधिक रक्कम,
साहेब, आपल्यावर गुन्हा दाखल झालाय, आपल्याला अटक होऊ शकते का?
आता गुन्हा दाखल झाला म्हटल्यानंतर अटक होणारच आहे, पण त्या अटकेला आम्ही घाबरत नाही. अटकेला घाबरणारा हा बाळासाहेबांचा सैनिक नक्कीच नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही
तर एकशे एकशे अठरा टक्के अधिक संपत्ती जमा केल्याचा आरोप.
आता मलाच प्रश्न पडला आहे की तिथं एकशे अठरा टक्के जादा संपत्ती माझ्याकडे आहे, आता आमच्यावरती एवढं कर्ज आहे, ते कर्ज फेडण्यासाठी त्यांच्याकडे पैसे मागतो आता सरकारकडे आणि लोकांकडे, ते तर पडतील.
आपण एवढं होऊन सुद्धा निर्धास्तपणे बोलताय, काय त्यामागचे?
हा,
एवढं होऊन सुद्धा आपण निर्धास्तपणे बोलताय.
एकदम शांत आहात तुम्ही.
शांतता
शिवसैनिक आहे.
डर कसला? कर न डर कसला?
आत्तापर्यंत कधी मी घाबरलेला नाही. आतापर्यंत शिवसेनेच्या आंदोलनामधून मी उभा राहिलेला कार्यकर्ता आहे, तर मला काही नवीन नाही आहे. आणि मला माहिती होतं की ह्या घटना घडणार आहेत. तर माहिती म्हणून सांगतो की ए सी बी अधिकाऱ्यांची जी पावलं रत्नागिरीमध्ये पडत होती त्याची इत्थंभूत माहिती माझ्यापर्यंत पोचत होती. रत्नागिरीच्या अल्फा हॉटेलमध्ये ही मंडळी उतरली, तिथून त्यांनी माझ्या सर्व ठिकाणची चौकशी केली आणि आज माझ्या निवासस्थानी ते येणार हे मला माहिती होतं आणि मी निश्चिंत आहे, मला माहिती आहे त्यांची कारवाई ती करू दे. माझा विश्वास माझ्या जनतेवरती आणि माझ्या बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांवरती आहे.
कुठेतरी दबाव तंत्र
सर, आजच्या या गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यामध्ये अ, तुमची पत्नी असेल किंवा मुलगा यांच्यावरही अ, दाखल झालेला आहे, काय सांगाल त्यासाठी?
हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. मी आज यात लोकप्रतिनिधी आहे, माझ्याकडनं तुमच्या दृष्टीने काय चुकीचं घडलं असेल की मी शिंदे गटामध्ये आलो नसेल, त्यांच्याबरोबर गेलो नसेल म्हणून माझ्यावरती राग काढला असेल तर माझ्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा, अटक करा, मला जेलमध्ये घेऊन जा, काही करा, पण माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला आज ज्या पद्धतीने तुम्ही गुन्हा दाखल करताय हे साफ चुकीचं आहे. तुम्हाला जनता आणि आम्ही सोडणार नाही, ही आमची भूमिका आहे.
कुठेतरी दबाव तंत्र वापरण्याचा प्रयत्न केला जातो का?
हे काय सांगायला पाहिजे? शिंदे गटामध्ये आम्ही जात नाही जात नाही म्हणून दबाव गटामध्ये दबावाला आम्ही भीक घालत नाही. पण हे असे आम्ही लेचेपेचे सैनिक नाही, आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत, लक्षात ठेवा, याची काळजी करू नका तुम्ही.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी. नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
डोळ्यांचे हे पाच प्रॉब्लेम आपली झोप उडवू शकतात. मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिना, दृष्टीदोष आणि पडद्याचे दोष. आपले डोळे वेळीच तपासून घ्या. रेटिना तपासणी झालीच पाहिजे. दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत फक्त इन्फिगोमध्ये. या संधीचा लाभ घ्या. डायबेटीस असणाऱ्यांच्या दृष्टीवर साखरेमुळे गंभीर परिणाम होतो आणि दृष्टीनाश होऊ शकतो. रेटिना डॉक्टरांकडून पडदा नियमित तपासण्याने हे टाळता येऊ शकतं. आमचा पत्ता Infigo eye care hospital, Gulmohar park, Khed. Mobile number एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता खेडमध्ये, इन्फिगो I care hospital. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तिरळे डोळे शस्त्रक्रियेने सरळ करता येतात. आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता आपल्या कोकणात. डायबिटीस असणाऱ्यांनी डोळ्यांच्या पडद्याची नियमित तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून केली तर दृष्टीचा नाश टाळता येतो. सुसज्ज रेटिना विभाग आणि रेटिना नेत्रतंत्र फक्त इन्फिगोमध्ये. आता मुंबई, पुणे, कोल्हापूरला जायची गरज नाही. डोळे तपासण्याच्या सर्व अत्याधुनिक यंत्रणा आता खेडमध्ये सुरू. आपला योग्य चष्मा निवडा, लोकल ते ब्रँडेड पर्यंत. अचूक चष्मा असतानाही दिसण्यात अडथळा येतोय, काचबिंदू तर नाही ना? इन्फिगो मधील काचबिंदू स्पेशालिस्ट नेत्रतज्ञांकडून आजच डोळे तपासून घ्या. आता मोतीबिंदूची भीती नाही. निष्णात नेत्रतज्ञांकडून अत्याधुनिक सूक्ष्म पद्धतीने बिना टाका भूलविरहित शस्त्रक्रिया आता इन्फिगोमध्ये, तेही दहा मिनिटात. लॅपटॉपवर काम करून डोळे चुरचुरतात? आजच सल्ला घ्या आमच्या तज्ज्ञ डॉक्टर्सचा. आणि हो, इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सेवाही उपलब्ध. इन्फिगो I care hospital, दृष्टी जपणारी माणसं. आमचा पत्ता गुलमोहर पार्क, खेड, एक्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद आणि साळवी स्टॉप, रत्नागिरी, त्र्याण्णव बहात्तर शहात्तर पासष्ट शून्य चार.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजसेवा संस्था यांच्यातर्फे पराग चिखले यांना वैश्यरत्न पुरस्कार देण्याचे घोषित करण्यात आले. त्यांनी समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये आजवर केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल तसेच त्यांनी समाजाप्रती दिलेल्या त्यांच्या बहुमूल्य वेळेबद्दल याचबरोबर आर्थिक योगदानाबद्दल त्यांचे विशेष असे कौतुक करण्यात आले. त्यांच्या याच कार्याची दखल घेत त्यांचे नावलौकिक रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजसेवा संस्थेसाठी मोलाचे योगदान ठरले असल्याने संस्थेमार्फत वैश्यरत्न पुरस्कार देण्याचे जाहीर करण्यात आले. त्यांच्या या पुरस्काराची घोषणा होताच त्यांच्यावर आता अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. रविवारी एकवीस जानेवारी रोजी चिपळूण येथे होणाऱ्या रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजाच्या महामेळाव्यात त्यांना वैश्यरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष श्रीनाथ खेडेकर आणि अध्यक्ष विकास शेट्टे यांनी दिली आहे. तरी त्यांच्या या निवडीबद्दल पराग चिखले यांना दीपवाहिनी परिवारातर्फे पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेडमधील इन्फिगो I care हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण झालंय, तरी खेडमधील एका वर्षाच्या या प्रवासात आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि स्नेह मिळाले असून अनेकांवर यशस्वी उपचार करता आले. तसेच सर्वांचे आशीर्वाद हे आमचे पाठबळ असून ते नेहमीच आमच्या पाठीशी असावेत अशी भावना इन्फिगो I care हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या एका वर्षात तेरा हजार व्यक्तींची नेत्र तपासणी, सातशेहून अधिक कठीण पण यशस्वी शस्त्रक्रिया आणि दीडशेहून अधिक मोफत नेत्र तपासणी शिबिरे घेण्यात आली असल्याची माहिती देखील यावेळेस देण्यात आली. याचबरोबर मोतीबिंदू असणाऱ्यांसाठी आधुनिक सूक्ष्म आणि बिनटाक्याच्या तसेच बिना इंजेक्शन शस्त्रक्रियेत वर्धापन महिन्यात एकतीस जानेवारीपर्यंत सवलत देण्यात येत असल्याची माहिती हॉस्पिटलमार्फत आता देण्यात आली आहे. तरी सर्वांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन इन्फिगो हॉस्पिटलतर्फे आता करण्यात आलंय.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला यांना सत्तराव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी लायन्स क्लब अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष doctor Vikrant Patil, Lions Shailesh Dhariya, Lions Sagar Karwa, Sanket Butala आणि मान्यवर उपस्थित होते. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी खेड येथील प्रसिद्ध श्री चौंडेश्वरी देवीचा नवरात्र उत्सव समारंभ आता सुरू झालाय. अठरा जानेवारी रोजी दीपस्थापना, घटस्थापना, अभिषेक, मालाबंधन, रांगोळी स्पर्धा संपन्न होतील. एकोणीस तारखेला देवीची पूजा, अभिषेक आणि कुंकुमार्जन करण्यात येईल. वीस जानेवारीला महिलांसाठी स्पर्धा ठेवण्यात आल्या, तर एकवीस जानेवारीला पाककला स्पर्धा, कॅरम स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. बावीस तारखेला भजन आणि तेवीस तारखेला हळदी कुंकू तसेच लहान मुलांसाठी फनी गेम आणि बक्षीस समारंभ पार पडेल. तर चोवीस जानेवारीला श्री चंडिका माता होम आणि पूर्णाहुती याबरोबर संगीत खुर्ची, महिला तसेच मुलांचे विविध कार्यक्रम आणि सत्यनारायणाची महापूजा संपन्न होईल. तर पंचवीस जानेवारीला देवीची पूजा, अभिषेक आणि मालाबंधन, महाप्रसाद, महाआरती करत नवरात्रोत्सवाची सांगता करण्यात येईल. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी. नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
डोळ्यांचे हे पाच प्रॉब्लेम आपली झोप उडवू शकतात. मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिना, दृष्टीदोष आणि पडद्याचे दोष. आपले डोळे वेळीच तपासून घ्या. रेटिना तपासणी झालीच पाहिजे. दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत फक्त इन्फिगोमध्ये. या संधीचा लाभ घ्या. डायबेटीस असणाऱ्यांच्या दृष्टीवर साखरेमुळे गंभीर परिणाम होतो आणि दृष्टीनाश होऊ शकतो. रेटिना डॉक्टरांकडून पडदा नियमित तपासण्याने हे टाळता येऊ शकतं. आमचा पत्ता Infigo eye care hospital, Gulmohar park, Khed. Mobile number एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता खेडमध्ये.
Infigo eye care hospital. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तिरळे डोळे शस्त्रक्रियेने सरळ करता येतात. आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता आपल्या कोकणात. डायबिटीस असणाऱ्यांनी डोळ्यांच्या पडद्याची नियमित तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून केली तर दृष्टीचा नाश टाळता येतो. सुसज्ज रेटिना विभाग आणि रेटिना नेत्रतंत्र फक्त इन्फिगोमध्ये. आता मुंबई, पुणे, कोल्हापूरला जायची गरज नाही. डोळे तपासण्याच्या सर्व अत्याधुनिक यंत्रणा आता खेडमध्ये सुरू. आपला योग्य चष्मा निवडा, लोकल ते ब्रँडेड पर्यंत. अचूक चष्मा असतानाही दिसण्यात अडथळा येतोय, काचबिंदू तर नाही ना? इन्फिगो मधील काचबिंदू स्पेशालिस्ट नेत्रतज्ञांकडून आजच डोळे तपासून घ्या. आता मोतीबिंदूची भीती नाही. निष्णात नेत्रतज्ञांकडून अत्याधुनिक सूक्ष्म पद्धतीने बिना टाका भूलविरहित शस्त्रक्रिया आता इन्फिगोमध्ये, तेही दहा मिनिटात. लॅपटॉपवर काम करून डोळे चुरचुरतात? आजच सल्ला घ्या आमच्या तज्ज्ञ डॉक्टर्सचा. आणि हो, इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सेवाही उपलब्ध. इन्फिगो I care hospital, दृष्टी जपणारी माणसं. आमचा पत्ता गुलमोहर पार्क, खेड, एक्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद आणि साळवी स्टॉप, रत्नागिरी, त्र्याण्णव बहात्तर शहात्तर पासष्ट शून्य चार.